तुम्हाला माहिती आहे, OBGY आणि चाइल्ड हेल्थ हे दोन महत्त्वाचे सब्जेक्ट आहेत. त्यात महत्त्वाच्या सब्जेक्टमधील 5 MCQ आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपले टोटल 20 MCQs cover झालेले आहेत. ते दोन व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, चेकआउट लेटर. आणि let's get started the video. 1. खालीलपैकी कोणती पद्धत बाळासाठी अनुकूल आहे? 1. जन्मानंतर बाळाला आईपासून वेगळे करणे. 2. स्तनपानापासून लवकर दूर होण्यास प्रोत्साहित करणे. 3. एकाच खोलीत राहणे. 3. सुरुवातीला फॉर्म्युला फीड देणे. आन्सर 3. एका खोलीत राहणे. 2. बेबी फ्रेंडली हॉस्पिटल इनिशिएटिव्हच्या BFHI प्रमुख पायऱ्यांपैकी खालीलपैकी एक पायरी कोणती? 1. जन्मानंतर लगेच नवजात बालकांना ग्लुकोज पाणी देणे. 2. जन्मानंतर लगेच नवजात बालकाला फॉर्म्युला दूध देणे. 3. जन्मानंतर 1 तासाच्या आत स्तनपान करण्यास प्रोत्साहित करणे. 4. नवजात बाळ स्थिर होईपर्यंत स्तनपान स्थगित करणे. आन्सर 3. जन्मानंतर 1 तासाच्या आत स्तनपान करण्यास प्रोत्साहित करणे. 3. नवजात बाळाला विशेष निरीक्षणाची आवश्यकता आहे असे खालीलपैकी कोणती स्थिती सूचित करते? 1. Respiration rate 40 per minute. 2. Apgar score 1 मिनिटाला 6. 3. अपगार स्कोर 1 मिनिटाला 9. 4. जन्मावेळीचे वजन 2 ते 2.5 kg दरम्यान. आन्सर 2. अपगार स्कोर 1 मिनिटाला 6. 4. गर्भधारणेच्या सुरुवातीच्या काळात अचानकपणे गर्भपात होण्याचे खालीलपैकी कोणते सामान्य कारण आहे? 1. प्रगत मातृवय. 2. उच्च मधुमेह. 3. उच्च रक्तदाब. 4. गर्भाच्या अनुवंशिक अपसामान्यता. आन्सर 4. गर्भाच्या अनुवंशिक अपसामान्यता. 5. गर्भोत्पन्नात सहसा दुसऱ्या तिमाहीत बरा होणारा सर्वात सामान्य असा किरकोळ आजार खालीलपैकी कोणता आहे? 1. हायपरएमॅसिस ग्रॅव्हिडॅरम. 2. Morning sickness. 3. गर्भावस्थेतील मधुमेह. 4. प्री एक्लेम्शिया. आन्सर 2. Morning sickness. अशा प्रकारे आपले 5 MCQ संपलेले आहेत. माझ्यासोबत या सिरीजला कंटिन्यू करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि माझी इन्फॉर्मेशन थोडीशी जरी आवडली असेल तर सर्व फ्रेंड्स ग्रुपला शेअर करा. Bye bye.